shrirampur शहरात जिहादींकडून दलित समाजावर अत्याचाराच्या घटना घडत असतानाच shrirampur शहरातील गिरमे चौकात राहणारा धनगर समाजाचा तरुण प्रसाद भांड हा मित्रासोबत वार्ड नंबर दोनमध्ये गेला असताना तू टिळा का लावतो, तू जास्त कट्टरवादी आहेस का, मी shrirampurचा बाप आहे अशा शब्दात बोलून कुप्रसिद्ध गुंड बंटी जहागीरदार याने जीवे मारण्याच्या उद्देशाने धनगर समाजाच्या तरुणाच्या डोक्यात कोयता मारून इतर आरोपींनी लाकडी दांड्याने व लाथाबुक्क्याने मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची खळबळजनक घटना घडली असून या घटनेमुळे मुस्लिम बहुल परिसरात हिंदू असुरक्षित असल्याची परिस्थिती shrirampur शहरात निर्माण झाली असून जिहादी प्रवृत्तींना कायद्याचा धाकच राहिला नसल्याचे दिसत असून या प्रकरणी फिर्यादी प्रसाद भांड याने shrirampur police स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी बंटी जहागीरदार, गुलाब भाई, आझम शेख, अक्रम शेख, गुपा पठाण, मकसूद शहा, गुल्ली कैची, भैया शहा, जाफर करीम शेख काकर, अफरोज शहा, अंजार शहा, सरफराज गुलाम हुसेन कुरेशी यांच्याविरुद्ध shrirampur police ठाण्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे नऊ ऑब्लिक एक, एकशे पंधरा ऑब्लिक दोन, एकशे अठरा ऑब्लिक एक, एकशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन, एकशे एकोणनव्वद ऑब्लिक चार, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव ऑब्लिक तीन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास shrirampur शहर पोलीस करत आहेत.
फिर्यादी प्रसाद भांड यांनी पंधरा सप्टेंबर रोजी shrirampur शहर म्हणजे दवाखान्यात असताना जबाब दिला आहे. त्यानुसार त्यांचे म्हणणे असे आहे की ते त्यांच्या मित्रासोबत पंधरा दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी त्यांच्या मित्रासोबत वार्ड नंबर दोन परिसरात गेले असता तिथे त्यांनी टिळा लावल्याच्या कारणावरून काही लोकांनी त्यांना अडवलं आणि त्यात त्या दहा ते पंधरा जणांनी त्यांना जबर मारहाण केल्याबाबत त्यांनी फिर्याद दिली. त्यावरून दहा ते पंधरा इसमांविरुद्ध shrirampur शहर पोलीस स्टेशनमध्ये भादवी कलम बी एन एस कलमनुसार गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. जे फिर्यादी जे प्रसाद भांडे यांच्याविरुद्ध पण आता shrirampur तालुका पोलीस स्टेशनमध्ये हरेगाव येथील यात्रेदरम्यान जाळपोळ, नासधूस व दंगल केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता आरोपींचा शोध घेत आहे, पुढील तपास चालू आहे.
बातम्या पाहण्यासाठी Bhimprahar News Marathi चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.